दोन भावांचा एका बांधावरती वाद चालू होता. त्याच बांधाच्या कडेला एक मोठं वारुळ होतं आणि त्याच वारुळाच्या माध्यमातून तुम्ही बारकाईनं तुम्हाला चिंतन सांगतो दादा हो, त्यांचा दोघांचा वाद मिटवण्यासाठी बाळूमामा त्या वारुळाजवळ जाऊन बसले आणि माझ्या पंढरीच्या मालकाला हात जोडले की माझ्या जीवनाचा जर आता काही उद्धार करायचा असेल, कारण याच्या अगोदर ब्रह्म आणि विष्णू आणि महेश तीनही बाळूमामांना मेंढ्या चारताना एकदा भेटून गेले होते वनामध्ये. आणि भेटायला आल्यानंतर त्याच ब्रह्म विष्णू महेशानं पाणी मागितलं बाळूमामाकडं. काय मागितलं? फक्त आम्हाला आता उन्हाची भूक तहान फार लागलेली आहे, आम्हाला थोडंसं पाणी द्या. जंगलात पाणी कुठं भेटलं नाही, एका विहिरीत पाणी होतं, फार खोल, फार खोल पाणी होतं. तर त्या विहिरीत उतरून बाळूमामानं एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 6 वेळेस त्या ब्रह्म विष्णू महेशानं बाळूमामाची परीक्षा घेण्यासाठी 6 वेळेस त्या विहिरीतून पाणी काढून दिलं. आणि मग त्या काळामध्ये ब्रह्म आणि विष्णू आणि महेश त्यांनी सांगितलं की जीवनामध्ये तू जी जी इच्छा त्या ठिकाणी तुझ्या मनामध्ये प्राप्त होईल ना, ती इच्छा निश्चित स्वरूपानं फळाला येईल. जी तुझ्या अंतकरणामध्ये इच्छा प्राप्त होईल ना, ती इच्छा तुझी निश्चित स्वरूपानं पूर्णत्वाला जाईल. आणि ती इच्छा पूर्णत्वाला करण्यासाठी बाळूमामानं वारुळाजवळ जाऊन बसावं आणि आळशीनाथाला हात जोडावे, पंढरीच्या मालकाला हात जोडावे. आणि त्या बाळूमामानं स्वतःच्या जीवनामध्ये आपल्याला कुणाचे तरी मुक्या प्राण्यांची सेवा घडावी म्हणून, जसं शिवशंकराला आईवडील कुठेही बघायला आपल्याला वाचायला ऐकायला मिळत नाही, तसं मेंढी माऊलीची सुद्धा त्या काळामध्ये उत्पत्ती माझ्या बाळूमामानं केली. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. आणि जीवनामध्ये आल्यानंतर त्याच बाळूमामानं गरीब दुबळ्यांची सेवा केली. मग काही कुष्ठरोगी असतील, काही आजारी लोक असतील, त्यांच्यासाठी बाळूमामानं वन औषधी तयार कराव्या आणि त्या लोकांची सेवा करावी. आणि म्हणून बाळूमामा त्या काळातले नुसते संत आणि देव नव्हते, ते वैद्य सुद्धा फार मोठे होते. बाळूमामा वैद्य वैद्य वैद्य.
बाळू मामा वैदर वैदर वैदर, यान मेंढ्या केल्या पैदर पैदर पैदर. बाळू मामा वैदर वैदर वैदर, यान मेंढ्या केला पैदर पैदर.
बोला बोला, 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 बोला.
हे बाळू मामा वैद्य वैद्य वैद्य. त्यान मेंढ्या केला पैदर पैदर पैदर.
बाळूमामा वैदर वैदर वैदर. त्यानं मेंढ्या केला पैदर पैदर पैदर.
बाळू मामा वैदर वैदर वैदर. मेंढ्या केला पैदर पैदर.
बोला बोला, बाळूमामाचं नावानं, नाथाच्या नावानं, मुळे मामाच्या नावानं. आणि जीवनामध्ये त्याच माझ्या बाळूमामानं गुरु केले. गुरु करण्याच्या अगोदर माणसानं मरू सुद्धा नाही, असं वारकरी संप्रदायाचे शास्त्र आहे. त्याच बाळूमामानं मुळे मामा म्हणून गुरु केले आणि त्या मुळे मामांच्या मार्गदर्शनाखाली जीवनामध्ये आळशीतनाथाची सेवा, माहेरचा असणारा देव आहे सुंदराबाईंचा आळशीतनाथ. आयुष्यभर एवढी सेवा केली, एवढी सेवा केली की त्या सेवाच्या माध्यमातून या ठिकाणी बाळूमामांचा असणारा अवतार झाला आणि बाळूमामानं गोरगरिबाची सेवा केली, मेंढी माऊलीची सुद्धा सेवा केली. मग त्याच बाळूमामानं त्या मेंढ्या घेऊन पुण्याच्या रानात जावं, पुण्याच्या रानामध्ये जावं, कधी कधी कर्नाटकामध्ये जावं. बाळूमामाचं चरित्र सांगण्यासाठी भरपूर आहे लागत तेवढं, पण आपण थोडंसं अगोदर अभंगावरती बोलण्याचा प्रयत्न केला, बरोबर आहे की नाही? कधी कधी कर्नाटकात जावं, इतर राज्यांमध्येही जावं, मेंढ्या घेऊन जायचे बाळूमामा आणि त्या मेंढ्या वळण्याचं काम बाबांनी आयुष्यभर केलं. त्याच मेंढ्या बाळूमामानं पुण्यामध्ये सुद्धा या या पुण्याच्या रानात, या या पुण्याच्या रानात कशी दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
बाई करती कोकर, बाई करती कोकर.
करती कोकर बाळू मामाची मेंढर. करती कोकर बाळू मामाची मेंढर.
त्याच मेंढ्या वळण्याचं काम जे मेंढकी मंडळी करतात, बघा तुम्ही कितीतरी, आता मला वाटतं 19 अशा प्रकारच्या असणाऱ्या बग्ग्या, म्हणजे 19 नंबरच्या 19 पालख्या या महाराष्ट्रात नव्हे अख्ख्या भारत देशात फिरताना दिसतात. आणि या असणाऱ्या पालखीची सेवा जे मेंढकी मंडळी करतात ना महाराज, मग कोणी कोणी आजारी असतं, कोणी रोगी असतं. मी चरित्र वाचलंय बाळूमामाचं, वारण्याच्या खोऱ्यामध्ये असणारे काशीनाथ पाटलांचे एक चरित्र आहे. पुन्हा वळशिंदे गावचे असणारे नितीन भाऊ भोसले नावाचा एक बाळूमामाच्या काळात असणारे हे व्यक्ती होते महाराज. त्यांच्या जीवनामध्ये बाळूमामाने कसे कसे साक्षात्कार केले, आपल्याकडे इतका वेळ आता राहिलेला नाही, बरोबर आहे? सांगण्यासारखं भरपूर आहे. पण जीवनामध्ये माणसानं किंवा त्या बाळूमामानं जी सर्वसामान्य जीवाची सेवा केली, मेंढी माऊलीची सेवा केली, त्याच मेंढी माऊली शेवटी जाताना समाधिस्थ अवस्थेला जाताना बाळूमामानं सांगितलं की अरे जीवनामध्ये जर सेवा करायची असेल ना, उद्या तुम्ही माझी सेवा नाही केली तरी चालेल, पण माझ्या मेंढी माऊलीला चारा देण्याचं काम करा. आणि जी मेंढकी माऊली माझ्या मेंढी माऊलीला वळण्याचं काम करतात ना, त्यांना सुद्धा पोटाला 2 टाइम भाकरी देण्याचं काम करा. ही सगळ्यात मोठी सेवा त्या काळामध्ये बाळूमामांनी सांगितली. आणि त्या काळामध्ये बाळूमामानं मग सेवा करावी. लल्लाटी भंडार हाती घोंगडन काठी, लल्लाटी भंडार हाती घोंगडन काठी, चारितो मेंढर बाळूमामाच्या साठी, चारितो मेंढर बाळूमामाच्या साठी.
बाळू मामा
लल्लाटी भंडार हाती घोंगडी काठी, लल्लाटी भंडार हाती घोंगडी काठी, चारितो मेंढर बाळूमामाच्या साठी, चारितो.
मेंढर बाळूमामाच्या साठी.
काढितो मेंढर बाळू मामाच्या साठी, काढितो मेंढर बाळू मामाच्या साठी.
ज्यांनी ज्यांनी बाळूमामाची मेंढर चारण्याचा प्रयत्न केला तळावरती जाऊन, त्यांचं जीवन आजही सफल झालं. त्यांना विचारा, कितीतरी जीवनामधलं असणारं दुःख असेल, दारिद्र्य असेल महाराज, एकदा की बाळूमामाच्या तळावरती जाऊन कपाळाला जर भंडारा लावण्याचं काम जर केलं ना महाराज, त्याच्या जीवनामध्ये कितीही संकट असू द्या, कितीही दुःख असू द्या महाराज, त्याची कर्मरेषा ही कपाळावरती त्या भंडाऱ्याच्या माध्यमातून पुसली जाते. बाळूमामाचा भंडारा म्हणजे काही साधा सुद्धा नाही महाराज. आताच्या काळात तो सोन्यापेक्षाही श्रेष्ठ असणारा भंडारा आहे.
आदमापुराला उधळीता भंडार, सोन्यावानी देवाचा दरबार, बाळू मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार, मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार, मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार, मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार, मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार. आदमापुराला उधळीता भंडार, आदमापुराला उधळीता भंडार, सोन्यावानी देवाचा दरबार, हो मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार, मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार, मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार, मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार, मामाचा सोन्यावानी देवाचा दरबार.
सोन्यापेक्षा श्रेष्ठ ताकद या कलियुगामध्ये माझ्या बाळूमामाच्या भंडाऱ्याची आहे. म्हणून कधीही जा तळावर महाराज, पण भंडारा मुठभर. कितीतरी रोगी असे आहेत महाराज, त्यांनी चिमूटभर भंडारा तोंडात जर टाकला ना तर कॅन्सर सारखे आजार बरे होतात. ही माझ्या बाळूमामाच्या भंडाऱ्याची ताकद आहे. एखाद्या महिलेला पुत्र होत नसेल महाराज, तिनं फक्त बाळूमामाच्या तळावरती जर गेलं ना महाराज, तिथे एक खांदा नारळाची ओटी असते, प्रत्येक तळावरती आहे ती ओटी घ्यायची महाराज. काय तुमच्या हातात सतधर्मानं असेल, 21 रुपये द्या तुम्ही, 51 रुपये द्या, नाही दिले तर तिथं काय तसं काय तुम्हाला काय मागितलं नाही. पण ती ओटी जर तुम्ही त्या मेंढी माऊलीच्या गळ्यात जर बांधली आणि त्या मेंढी माऊलीच्या कानामध्ये जर तुमचं दुःख सांगण्याचं काम केलं ना महाराज, कितीही मोठं दुःख असू द्या. कितीतरी महिला आम्हाला अशा भेटून सांगतात, की 10-10, 15-15, 20-20 वर्ष झालेत आमच्या लग्नाला, पोटाला मुलबाळ झालं नाही. त्या मुलांना, त्या पोटाला, त्या महिलेला मुलबाळ देण्याचं काम माझ्या त्या बाळूमामानं केलेलं आहे. तेवढी ताकद आहे त्या बाळूमामाच्या त्या तळाची, त्या भंडाऱ्याची ताकद आहे, मेंढी माऊलीची तेवढी ताकद आहे. आणि म्हणून जीवनामध्ये माणसानं सगळं करा हो. काय किती माणसांना जीवनामध्ये प्रपंच कितीही जरी तुम्ही केला महाराज, कितीही अट्टहासानं करा प्रपंच, मुलाबाळांसाठी तर आपण रात्रंदिवस कष्टच करतो, पण देवासाठी दिलेला थोडासा जो वेळ आहे ना महाराज, तो सत्कारणी लागतो. भजनामध्ये जो दिलेला वेळ आहे ना महाराज, तेवढाच सत्कारणी लागतो. जीवनामध्ये हा जो देह आहे ना महाराज, हा फक्त परमेश्वराच्या भजनासाठी त्या परमात्म्यानं दिला आहे, इतरत्र खर्च करण्यासाठी दिलेला नाही. माणसानं नेहमी सत्यनीतीनं वागलं पाहिजे. उगाच शेजाऱ्याचा तळतळाट घ्यायचा, कुणाचा तरी गोरगरिबाचा तळतळाट घ्यायचा आणि आपल्या खिशे भरत राहायचे, असं तुम्ही कितीही करत राहा महाराज, कितीही करत राहा, शेवटी तो जो अनितीनं कमावलेला पैसा आहे ना, तो एक दिवस तुम्हाला दुःख देतो. मग ते भलं मुलगा चुकीच्या मार्गाने जाऊन का म्हणा, बायकोनं काहीतरी विचित्र वागून का होईना, पण जीवनात तुम्हाला त्याचं दुःख ही भोगल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. माणसानं सत्यनीतीनं राहिलं पाहिजे. कलयुग आहे. जीवनामध्ये फार प्रपंच मोठा करण्यापेक्षा माणसानं जर चांगली नीती जर ठेवली महाराजांना, कष्टानं कमवलेला पैसा मरणाच्या वेळेला तो काम येत असतो. म्हणून जीवनात माणसानं नेहमी सत्यनीतीनं वागण्याचा प्रयत्न करा. माझे तुकडोजी महाराज सांगतात, मानवा तू विसरू नको आपल्या सत्यनीतीला, मानवा तू विसरू नको आपल्या सत्यनीतीला, गर्वाने तू फुगवू नको आपल्या या छातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. अरे सख्या बापाला रे तू होऊ नको बेईमान, गळा फासा पडल्यावर होशील तू हैराण, होशील तू हैराण. दुसऱ्याच्या मुखातील घास तुरे ओढशील, खड्डा दुसऱ्यासाठी पण त्यात तुरे पडशील, त्यात तुरे पडशील. अरे बायका मुलं गणगोत्र सखे सर्व रडतील, पापी कृत्य केल्याने नरकामध्ये पडशील, नरकामध्ये पडशील. माई बापाला विसरू नको, माई बापाला विसरू नको, शरण जा त्या देवाला. माई बापाला विसरू नको, शरण जा त्या देवाला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. म्हणून जीवनात माणसानं कशाचा गर्व करू नये, कशाचाही गर्व करू नये. लाकूड बोले सुतारा, काय तासायचंय ते तास मला, एक दिवस येईल ऐसा, मीच शेवटी जाळीन तुझला. अरे मडक बोले कुंभारा, काय घडवायचंय ते घडीव मला, एक दिवस येईल ऐसा, मीच पाणी पाजीन तुझला. कापड बोले शिंप्याला, काय कापायचंय ते काप मला, एक दिवस येईल ऐसा, मीच झाकून नेईन तुझला. कशाचा गर्व आहे महाराज जीवनामध्ये? म्हणून माणसानं कशाचा गर्व करू नये, वैष्णवाची संगती जीवनामध्ये करावी. ते वैष्णव म्हणजे माझे बाळूमामा आहे. बाळूमामा इथं कीर्तनाला यावे असं कुणा कुणाला वाटतं? आणायचं का बाळूमामाला? बरं, बाळूमामा आल्यावर तुम्ही नाचणार का? फक्त 2च मिनिटं घेणार, जास्त वेळ घेणार नाही, आरतीचा टाइम झाला, बरोबर आहे? नाचणार का नाही तुम्ही महिला मंडळ सगळे? नाचणार ना? अहो बाळूमामा, बाळूमामा कीर्तनाला ज्याला शक्य त्यांनी उठा ना आता, नंतर उठा, तुम्हाला उठावं लागणार आहे. उठा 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 उठा. सगळ्यात अगोदर ही म्हातारी उठली बुवा. याला म्हणायचं लाज भय शंका दुराविला मान, न कळे साधन या परते. अहो बाळू मामा कीर्तनाला या, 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 या. हरी बोल. बाळू मामा कीर्तनाला या. आम्हावर कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो.
कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो.
बाळू मामा कीर्तनाला या हो, बाळू मामा कीर्तनाला या, या, या हो. आम्हावरी, आम्हावरी, आम्हावरी कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा.
आम्हावरी कृपा करा हो, कृपा करा हो, आम्हावरी कृपा करा हो, कृपा करा हो.
हे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
सगळ्यांनी नाचा ना थोडंसं, हातपाय हलवा थोडे. आपल्याला आता प्रसाद घ्यायचा आहे खिचडीचा आणि मिरक्याचा. हे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हाती काठी मंगळ पाटी, हाती काठी मंगळ पाटी, धनगर मोठा. हो. हा हा, वा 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 वा. हरी बोल बाळूमामाच्या नावाने, अजितनाथाच्या नावाने. हाती काठी मंगळ पाटी, हाती काठी मंगळ पाटी, धनगर मोठा, बाळूमामा धनगर मोठा. गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
धन्यवाद, धन्यवाद.